का करलेस कल्पे असं बसून?
अद्रकचं पाणी पिलाले.
का बरं?
ॲसिडिटी झाल्या काय की, पित्त झाले काय की, लईच बेकार होऊ लागले पोटात. असं जळजळ जळजळ होऊ लागले.
तेलकट खाऊ लागलो का म्हणला?
नाही, तेलकट खाल्ला नाही.
तेलानं तेल नसते ते, केमिकल असते. घाण्याचे तेल नाहीत आजकाल, त्याच्यामुळं बी तसलं होतं आहे. तेलामुळं अनेक रोगाला सामोरं जावं लागलं आहे जनतेला. तर प्रमाण कमी करा, म्हणजे ॲसिडिटी
मला तर तरीशी खाऊ वाटत बा.
कमी होईल. तरी कशाची?
भाजीवरची तरी असली तरच खाऊ वाटत.
औषधात केमिकल म्हणजे कळते का?
होय, समजा माहीत आहे, बरं ते भाजीवर तरी दिसल्याशिवाय खाऊ वाटत नाही, का करावं मग आता?
तरीच आहे म्हणायचं. खळबट पाणी बी असलं का काय भारी तरी आहे म्हणायचं. चष्मा तर तरी दिसायचा लय वाव मग.
तसंच करावं लागणार आहे.
तरी बी नसली तर तरी दिसावं. मग आता ही काय काय पेलो पाण्यात घालून?
बंद करते. लय.